कृष्ण घालितो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून. आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, आली यशोदा धावून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, आली यशोदा धावून. आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. कृष्ण घालितो लोळण, आली यशोदा धावून.